एक छोटेसे सुंदर गाव होते. त्या गावात अमोल नावाचा एक मुलगा होता. अमोल दिसायला सुंदर होता, अभ्यासात हुशार होता. पण त्याला एक वाईट सवय होती. तो खूप खोटं बोलायचा. प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीसाठी तो खोटं बोलून वेळ मारून न्यायचा. त्याची आई त्याला नेहमी समजवायची, बाळा, खोटं बोलू नकोस. खोटं बोलणं वाईट असतं. आज नाही तर उद्या ते उघडकीस येतंच. पण अमोल आईचं ऐकत नव्हता. एकदा अमोलच्या शाळेत निबंध स्पर्धा होती. विषय होता माझी आई. अमोलला निबंध लिहायचा कंटाळा आला. त्याने त्याच्या मित्राचा निबंध चोरला आणि तोच आपला म्हणून सादर केला. शिक्षकांनी निबंध तपासला आणि अमोलला शाळेच्या हॉलमध्ये बोलावले. अमोलला वाटलं की त्याला शाबासकी मिळेल. पण शिक्षकांनी विचारलं, अमोल, हा निबंध तूच लिहिला आहेस का? अमोलने लगेच हो म्हणून उत्तर दिलं. शिक्षकांनी हसून म्हटलं, अमोल, तुझ्या मित्राने हा निबंध कालच मला दाखवला होता. तू खोटं बोललास हे मला लगेच कळलं. अमोलला खूप लाज वाटली. त्याचे डोळे पाण्याने भरले. तो धावतच घरी गेला आणि आईला मिठी मारून रडू लागला. त्याने आईला सगळं खरं खरं सांगितलं. आईने त्याला जवळ घेतलं आणि म्हणाली, बघ अमोल, मी तुला नेहमी सांगायचे की खोटं बोलू नकोस. आज तुला त्याची किंमत कळली ना? अमोलने आईला वचन दिलं की तो यापुढे कधीच खोटं बोलणार नाही. त्या दिवसापासून अमोलने खोटं बोलणं सोडून दिलं. तो नेहमी खरं बोलू लागला. सुरुवातीला त्याला थोडं कठीण गेलं, पण हळूहळू त्याची सवय बदलली. सगळेजण त्याचे कौतुक करू लागले. शिक्षकांनीही त्याला माफ केले. तात्पर्य, आईची शिकवण नेहमीच आपल्या चांगल्यासाठी असते. खोटं बोलणं तात्पुरतं सोपं वाटतं असलं तरी त्याचे परिणाम नेहमी वाईटच असतात. नेहमी खरं बोलावं आणि प्रामाणिक राहावं.